नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी माहिती योजना या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं एकदा स्वागत. तसेच आपण नवीन नवीन सरकारी योजना व दररोजचे संपूर्ण मालाचे अपडेट बाजारभाव दाखवत असतो व हवामान अंदाजसुद्धा दाखवत असतो. तरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर चला आपण आजचे अपडेट कापूस बाजारभाव बघूया. अमरावती 7550 रुपये क्विंटल आजचा दर आहे. किनवट 7050 रुपये क्विंटल, घनसावंगी 7000 रुपये क्विंटल, मारेगाव 7421 रुपये क्विंटल, अकोला 7471 रुपये क्विंटल, अकोला बोरगाव मंजू 7396, तर सर्वात जास्त दर आहे 7421 रुपये क्विंटल. उमरेड 7160 रुपये क्विंटल. अर्जुन कदम सेलूचा यांनी भाव सांगितलेला आहे 7370 रुपये क्विंटल. संजय बनसोडे सिंदखेड राजा 7350 रुपये क्विंटल. पांडुरंग पांचाळ यांनी लातूरचा भाव सांगितलेला आहे 7365 रुपये क्विंटल. हरी चव्हाण यांनी पाथरीचा भाव सांगितलेला आहे 7450 रुपये क्विंटल. कृष्णा लोंढे परभणीचा भाव आहे 7390 रुपये क्विंटल. अशा प्रकारे आपणही आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील बाजारभाव कमेंटद्वारा अवश्य कळवा. माहिती आवडली असल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.